तेल गरम झाले, आपल्याला छोटे छोटे भजी सोडायचे आहेत. तर आपल्याला उरलेले भजी आहेत ते पण तळून घ्यायचे आहेत. एका वेळेला खूप सारे नाही टाकायचे, थोडे थोडे टाकायचे. वाटलेले भजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. नमस्कार, कसे आहात सर्वे? सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला आज आपण कमी वेळात झटपट बेसनचे लाडू कसे बनवायचे ते बघूया. लाडू आपल्याला असे बनवायचे आहेत ना, जिभेवर ठेवताच विरघळले पाहिजे. आता लाडू बनवायचे म्हटलं तर चण्याच्या डाळीचं पीठ लागेल. आधी आपण डाळ बघूया. मी इथे 1 किलो चण्याची डाळ घेतले. आधी आपण डाळ भाजूयात. कढई गरम झाले, डाळ घालूया. आपण 1 किलो डाळ आहे, 2 वेळा अर्धे अर्धी करून भाजणार आहोत. आपल्याला गॅस बारीक करून डाळ भाजायची आहे, म्हणजे करपणार नाही. डाळ भाजले का बघूया. हां, डाळ भाजले. इथे हाताला गरम लागली म्हणजे डाळ भाजली. आपल्याला जास्त डाळ भाजायची नाही, गवळी गवळी भाजायची आहे. ही डाळ काढून घेते. डाळ भाजून घेतली ना म्हणजे 2 फायदे होतात. एक तर पीठ जास्त दिवस टिकतं, आणखीन डाळीचा उग्रपणा असतो तो कमी होतो. पिठाचा छान सुगंध येण्यासाठी 1 चमचा बडीशोप घालूयात. ह्या पिठापासून आपण आळूवडी, भजी काही केलं ना तरी चांगलेच होतात. ह्या पिठापासून थापीवडी बनवली ना एक नंबर लागते. आपण डाळ भाजतो ती गरम गरम असली ना तर ताटात किंवा कशा भांड्यात काढायची नाही, एक कपडा घेऊन त्याच्यावर काढायची, म्हणजे डाळीला पाणी सुटत नाही आणि लवकर थंड होते. आपण चण्याची डाळ थंड करून दळून आणले. डाळ भाजली तेव्हा 1 चमचा बडीशोप घातली होती, त्याच्यामुळे बघा पिठाचा सुगंध किती छान येतोय. आता आपण पटापट लाडू बनवूया. इथे मी एक स्टीलची वाटी घेतले, याच्याने आपण पीठ घेणार आहोत. ह्या वाटीने 2 वाट्या पीठ घेणार आहे. पिठामध्ये थोडंसं मीठ घालूया. मीठ एकदम कमी घेतलं आहे, चिमूटभर. तर आपण ज्या वाटीने पीठ घेतलं आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायचं आहे. आणखीन पाणी लागणार आहे. आपण आधी 1 वाटी पूर्ण पाणी घातलं आहे, तर थोडंसं पाणी हातावर घेते, 1 चमच्याभर असेल. त्याच्याने पीठ मिक्स करायचं आहे. पीठ आपण एकदम सरसरीत करून घेतलं आहे. हे बघा, आपल्याला छोटे छोटे भजी काढायचे आहेत, पटकन पडतं आहे, जास्त पातळ करायचं नाही. पीठ भिजून झालं आहे, आपण तेल गरम करूयात. तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे खोलगट भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये टिश्यू पेपर घालते. आपल्याला झारा लागणार आहे, काट्याचा चमचा लागेल. तेल गरम झालं आहे, आपल्याला छोटे छोटे भजी सोडायचे आहेत. काट्याच्या चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचं. भजी आपल्याला एकसारखे सोनेरी होईपर्यंत तळायचे आहेत. गॅस थोडा मोठा केला आहे आता. भजी तळून झालेत, काढून घेते. जास्त लाल नाही करायचे. तर आपल्याला उरलेले भजी आहेत ते पण तळून घ्यायचे आहेत. आपण लाडू बनवण्यासाठी भजी केले, थंड झालेत बघूया. बघा भजी किती कुरकुरीत केलेत, असे करून घ्यायचे म्हणजे आपले लाडू खराब होत नाही. तर आपल्याला हे भजी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत. या भांड्यामध्ये वेलची पूड बनवले, त्याच भांड्यामध्ये भजी टाकते.
एका वेळेला खूप सारे नाही टाकायचे, थोडे थोडे टाकायचे. याला मी वाटून आणते. वाटलेले भजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. लाडू बनवण्यासाठी कळ्या आपल्या तयार आहेत. आम्ही याला कळीचे लाडू बोलतो. जेव्हा आपण कळ्या मिक्सरला लावतो ना तेव्हा थोडं रवाळ ठेवायचं, एकदम पीठ करायचं नाही. तर ह्याला एका बाजूला ठेवून पाक करायला घेऊया आपण. आपण ज्या वाटीने बेसन घेतलं त्या वाटीने एक वाटी साखर घ्यायची आहे. पाऊण वाटी पाणी घालूयात. साखरेचा आपल्याला एक तारीख पाक करून घ्यायचा आहे. पाकामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालते. पाकामध्ये केसर घालूयात म्हणजे लाडूला छान कलर येईल. पाक आपला एक तारी तयार झाला आहे. हा बघा, आपण कळ्या पाडून घेतल्यात त्या पाकामध्ये घालूयात. गॅस बारीक करायचा आहे. सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा साजूक तूप घालूयात, 1 चमचा मगजबी, आणखीन मनुके घालूया. गॅस बंद करते. थोडं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. गॅस बंद केला की त्याच्यानंतर वेलची पूड घालायची आपल्याला, म्हणजे वेलचीचा सुगंध आहे तो टिकून राहतो. हाताला थोडंसं तूप लावते. आपल्याला हवे आहे त्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे. वेळ नाही लागणार आहे, पटापट आपले लाडू होणार आहेत. कारण आपण पाक इतका छान बनवला ना. लाडू घट्ट बसण्यासाठी असा बोटांच्या मध्ये धरून वळून घ्यायचा, म्हणजे आपला लाडू बनलेला सुटत नाही, घट्ट राहतो एकदम. कशाचा पण लाडू असेल तर असा बांधायचा. तर थोडंसं हाताने गोल करायचं असं. आणखीन एक लाडूमध्ये मनुका लावूया छान दिसण्यासाठी. पण मगाशी टाकले तरी पण आणखीन लावायचे. हे बघा किती छान लाडू झाला. लाडू ठेवण्यासाठी एक प्लेट घेऊया. मी लाडूमध्ये मनुके घातलेत. जे आपल्याला सुकामेवा आवडतो ना तो घालायचा. काजू, बदाम किंवा भोपळ्याच्या बिया असतात ना हिरव्या, त्या घातल्या तरी पण छान दिसतात. लाडू बनवण्याची ही सोपी पद्धत आहे. बघितलं आपण डाळ दळण्यापासून ते पाक करून लाडू आपले किती पटकन बनवून झाले. बोलता बोलता 2 मिनिटात आपले लाडू वळून झाले. एकदम अलगद बनले जातात, काही त्रास नाही होत. कोणी लहान बाळाला बनवायला दिले ना तरी ते बनवेल. आपले लाडू इतके चांगले का झाले आहेत? आपण सर्व साहित्य आहे ना ते अचूक मापात घेतले. आपण ह्या वर्षी दिवाळीच्या फराळाची सुरुवात लाडूपासून केले. लाडू झाले की नंतर बघूया मग काय काय बनवायचं ते. आपल्याला ह्या वर्षी करंजी एकदम वेगळी बनवायची आहे, मस्त. पण चण्याची डाळ भाजून दळून आणले ना, ह्या पिठापासून शेव पण चांगली बनते. तिखट शेव किंवा आलूभुजिया शेव असते ना ती पण छान बनते. म्हणून एकदा डाळ दळून ठेवायची. काही बनवायचं असेल का लगेच बनवून होतं. तर आपले लाडू बनवून झाले, थोडा वेळ असेच वाऱ्यावर ठेवायचे. थोडा हवा लागली का मग डब्यात भरून ठेवायचे. हे बघा छान कळीचे लाडू बनवून तयार आहेत. आपण लाडू कसे झाले बघूया. वा, किती छान मऊ लुसलुशीत लाडू बनवून तयार आहे आपला. लाडू इतका चांगला बनला ना, जिभेवर ठेवताच विरघळणार आहे. मी थोडा लाडू खाऊन बघते चवीला कसा झाला आहे. लाडू मी खाऊन बघितला, एकदम छान लागतोय. असे लाडू बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील.